नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मकर संक्रांती विशेष आपल्याला तिळगुळाचे लाडू करायचे आहेत. तर तीन पद्धतीचे मी इथं तुम्हाला तिळगुळाचे लाडू दाखवलेले आहेत. तर पहिली पद्धत सुरुवात करूयात. तर इथे मी एक कपभर तीळ घेतलेले आहेत. त्या अगोदर मी इथे वन थर्ड कप जे शेंगदाणे आहेत का ते घेतलेले आहेत, ते भाजून घेतलेले आहेत. आता तीळ पण आपल्याला छान खुसखुशीत असे भाजून घ्यायचे आहेत आणि मी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतले. तर आपल्याला एकदम त्याचा बारीक चुरा वगैरे करायचे नाही. तर आता पुन्हा आपण त्याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर एक कपभर आपण तीळ घेतलेले आहेत, तर मी एक कपभरच गूळ घेतलेला आहे आणि तो पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. एकदम मस्त असे आपले हे लाडू होतात आणि एकदम सोप्या पद्धतीचे आहेत, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि हाताला चटके लागू नये म्हणून पण मी तुम्हाला याच्यामध्ये उपाय सांगितलेला आहे, ते पण तुम्ही ती ट्रिक नक्की वापरा. तर आता मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी का कशामुळे घालायचं, आपला गूळ जळू नये म्हणून आणि गूळ करपट असा वास त्याचा लागू नये म्हणून. तर आता आपण पाक चेक करून घेऊयात. तर इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. दोन थेंब आपल्याला पा गुळाचे टाकून त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याची गोळी तयार करून घ्यायची आहे. तर गोळी तयार झाल्यानंतर आपल्याला थोडंसं ते प्लेटमध्ये टाकून घ्यायची आहे ती गोळी. तर माझा आता पाक तयार झालेला नाही, गोळी व्हायली पण थोडीशी ती लवचिक गोळी अशी तयार व्हायली, त्यामुळे थोडंसं आपल्याला एक मिनिटभर आपल्याला आणखीन हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी पुन्हा एकदा दुसऱ्या दुसऱ्या वेळेस हे पाकाचे थेंब याच्यामध्ये घेतलेले आहेत पाण्यामध्ये. आता आपण काय करूयात, पुन्हा एकदा पाक चेक करून घेऊयात. तर आता आपल्या पाकाची गोळी व्यवस्थित अशी बनत आहे. तर मी तुम्हाला प्लेटमध्ये टाकून दाखवते. तर बघू शकता आपल्या पाकाची गोळी एकदम व्यवस्थित अशी पडत आहे आणि थोडंसं त्याच्यामधून आवाज येत आहे. आपल्याला याच्यापेक्षा जास्त पाक शिजवायचा नाही, कारण आपल्याला याची चिक्की नाही तर याचे लाडू बनवायचे आहेत. तर आता आपण ते तीळ भाजून घेतले होते का ते टाकून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे पण बघू शकता ओबडधोबड मी वाटून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला पटपट असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे तीळ आणि शेंगदाणे गुळामध्ये एकजीव होतील आणि आपले लाडू एकदम मस्त असे होतील. तुम्हाला इथे वेलची पावडर वापरायची तर तुम्ही वापरू शकता. तर आता इथे एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि असा मी एक चमचा घेतलेला आहे टीस्पूनचा, तर तो त्याला पण मी तूप लावून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने त्याचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि प्लेटला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून ते प्लेटला चिटकणार नाहीत. तर ह्या पद्धतीने आपल्याला अगोदर एक पाच सहा गोळे असे टाकून घ्यायचे आहेत आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि लगेच हे गोळे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित असे वळ वळल्या जातात आणि एकदम हाताला चटके लागत नाहीत अशा पद्धतीने केले. तर बघू शकता मी काही लाडू अगोदर करून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला काही दाखवत आहे. आता हे मिश्रण जे आहे का पूर्ण थंड झालेलं आहे, एकदम हाताला काहीच चटके लागत नाहीत. ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू वळून घेतले तर एकदम व्यवस्थित असे हे लाडू तयार होतील. तर बघू शकता मस्त असे गो लाडू जे आहेत का ते एकदम गोलगरगरीत वळून होत आहेत. तुम्हाला आणखीन याच्यापेक्षा व्यवस्थित बनवायचे असतील मी त्याला पुन्हा एकदा असं हातावर ते घोळवून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम मऊसूद आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तेही तुम्हाला मी लाडू तयार केल्या केल्या दाखवत आहे. आणखीन ते सेट झाल्यानंतर आणखीन हे व्यवस्थित मऊसूद असे लाडू तयार होतात. तर बघू शकता एक कपभर तिळामध्ये आपले भरपूर असे लाडू तयार झालेले आहेत. या संक्रांतीला तुम्ही ह्या पद्धतीचे लाडू नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर आता आपल्याला लगेच दुसऱ्या रेसिपीला सुद्धा सुरुवात करायची आहे. तर आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर एक कपभर तीळ घेतलेले आहे. तर हे आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. एकदम हलवत हलवत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे तीळ आहेत का ते करपले नाही पाहिजेत आता. आणि तीळ खमंग भाजले तरच आपले जे लाडू आहेत का ते एकदम खमंग असे लागतात. आपण जर मोठ्या गॅसवर तीळ भाजून घेतले तर ते करपतात आणि एकदम कडसर त्याचा आपल्याला स्वाद लागतो आणि मग ते लाडू खायला पण छान नाही लागत. तर आपल्याला असे कमी गॅसवर हळूहळू फिरवत फिरवत आपल्याला चमचा फिरवत आपल्याला हे ला जे तीळ आहेत का ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदाच तिळाचे तीळ भाजून ठेवले आणि थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला करून घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. हे पण जे लाडू आपण बनवत आहे का ते एक महिनाभर व्यवस्थित असे टिकतात आणि अगोदर तुम्हाला दाखवलेले आहेत का ते पण एक महिना काय दोन महिनेसुद्धा ते लाडू टिकतात. पण दोन महिन्यापर्यंत आपले लाडू राहतच नाही, तर आपण लगेच लाडू संपून जातात. तर त्यामुळे असे लाडू आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात करायचे तर तुम्ही नक्की करू शकता. आता आपण हे व्यवस्थित असे भाजलेले आहेत तीळ, आता हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये. तर बघू शकता आता मी इथे एक कपभर गूळ घेतलेला आहे, थोडासा एक कपाला कमी आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं गूळ जो आहे का करपणार नाही आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा जास्त पाक शिजवायचा नाही आहे. तर पहिल्या रेसिपीला आपण गोळी होईपर्यंत पाक पाक शिजवून घेतला होता, पण ह्या रे ह्या जे लाडूला आहे का ते आपल्याला जास्त वेळ पाक शिजवायचा नाही. तर तुम्हाला मी पुढे सांगतेच किती वेळ मी पाक शिजवला ते. तर आता आपण काय करूयात, याला व्यवस्थित असं मिक्स करत करत आपल्याला हलवत हलवत हे हा जो गूळ आहे का छान असा वितळवून घ्यायचा आहे.
तर पाणी टाकल्याने हा गूळ जो आहे का करपत नाही आणि आपले लाडू जे आहेत का एकदम कडसर असे होत नाहीत. त्यामुळे पाणी तुम्ही नक्की घाला, पण एक चमचाभरच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाणी तुम्ही इथे घालू नका. तर आता आपण काय करूयात, याला व्यवस्थित असं मिक्स करूयात. गूळ आता आपला पूर्ण विरघळलेला आहे. आता गूळ पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा आपला हा जो पाक आहे का तो छान असा गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि त्याला फेससुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला याला छान असं एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. एकूण मिळून मी हा पाक तीन मिनटं शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता फेस आलेला आहे आपल्या पाकाला. इथे या पाकाला आपल्याला अजिबात चेक वगैरे करायची गरज नाही. तर बघू शकता एकदम असा एक तार होत आहे. आपल्याला एवढाच पाक याचा शिजवायचा आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा नाही. तर आता आपण अर्धे जे तीळ आहेत का, मी अर्धा कप तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तर एकदम बारीक अशी नाही, तर थोडंसं जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. मिक्सर बंद चालू करत मी हे तीळ जे आहेत का ते वाटून घेतलेले आहेत आणि अर्धे तीळ मी तसेच ठेवले होते. आता ते पण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. असं केल्याने काय होईल, आपल्याला एकदम लाडू वळायला एकदम अवघड जात नाही, ते एकदम पटापट असे लाडू वळल्या जातात आणि खायला पण तेवढेच टेस्टी असे हे लाडू तयार होतात. तर आता आपण जे तीळ घालून घेतलेले आहेत का ते व्यवस्थित असे गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि गॅस पण मी बंद केलेला आहे. तर आता आपल्याला ह्याचे पण फटाफट असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगोदर आपल्याला काय करायचं, व्यवस्थित असा गूळ जे आहे का तीळ आहेत का ते एकजीव असे होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा मी हा टीस्पूनचा चमचा घेतलेला आहे आणि पहिल्या पद्धतीनेच मी हे पण लाडू वळून घेत आहे. तर एकदम हाताला अशा पद्धतीने केल्यानंतर हाताला चटके लागत नाहीत, एकदम करायला सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की वापरून बघा ही ट्रिक आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या मी चमच्याला आहे का तेल लावून घेतलेलं आहे, तूप लावून घेतलेलं आहे सॉरी. तर आता आपण हे जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला याचे गोळे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला त्याला वळून घ्यायचे आहेत. एकदम गोल गरगरीत हे लाडू होतात आणि असे चमच्याने टाकल्याने काय होते, एकसारखे आपले लाडू तयार होतात. एकदम लहान मोठे आपले हे लाडू होत नाहीत, एकदम एकसारखे लाडू तयार होतात. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा.
अगोदर असे टाकून घ्या आणि नंतर याचे लगेच लाडू वळून घ्या. तर बघू शकता मस्त असे आपले हे लाडू वळून झालेले आहेत आणि मस्त गोल गरगरीत आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा या संक्रांतीला एकदम सोप्या पद्धतीचे आपण हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. एकदम गोल गरगरीत झालेले आहेत आणि दिसायला पण एकदम मस्त असे दिसत आहेत. तर तुम्हाला मी ही रेसिपी आवडली अशी आशा करते. तर आता लगेच आपण तिसऱ्या रेसिपीला सुद्धा सुरुवात करूयात. तर ह्यामध्ये मी एक कपभर तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे बिना पाकाचे लाडू तयार करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी अर्ध्या कपाला थोडंसं कमीच खोबरं घेतलेलं आहे. जर खोबरा मी किसून घेतलेला आहे तर ते पण छान असा भाजून घ्यायचा आहे. आता तो पण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आपल्याला इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं सारखंच प्रमाण वापरायचं आहे. तर मी शेंगदाणे पण तेवढेच घेतलेले आहेत. हे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता सर्व जिन्नस भाजल्यानंतर एकत्र करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. अगोदर थंड करून घ्यायचे आहेत पूर्ण मिश्रण आपल्याला आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिक्सरमधून. आता याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेऊयात. तर इथे एक कपभर मी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तर तो त्याच्यामध्ये अगोदर असा हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. असा हाताने कितीही गूळ मिसळून घेतला तरी तो एकजीव होत नाही. त्यामुळे काय करायचं, पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरायचं आणि एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बंद चालू करत आपल्याला हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता मी थोडेसे दोन चमचे तीळ तसेच ठेवले होते, भाजलेलेच आहेत ते तीळ, तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्या मिश्रणामध्ये आणि आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. या लाडूला आपण काय केलेलं आहे, एक थेंबभरही तुपाचा वापर वापर केलेला नाही. मस्त असे खुसखुशीत हे पण लाडू तयार होतात. तर ह्या पद्धतीने असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही लहान मोठ्या आकाराचे लाडू वळून घेऊ शकता. तर तुम्हाला हे तीनही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या संक्रांतीला तुम्ही हे तिळगुळाचे लाडू नक्की करून बघा. वेगवेगळ्या चवीचे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आपले हे लाडू तयार केलेले आहेत आपण, तर तुम्हाला नक्कीच आवडतील हे, नक्की करून बघा तुम्ही. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर तुम्हाला ह्या आजच्या तीनही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.